त्यांनी नोकरी धंदा करूनच स्टेबल जॉब करावा असं मला वाटतं. का भांडवल नसतं आमच्याकडं, तिथपतर भांडवल दिलं तर ते त्या पद्धतीत घडू शकत नाही, त्याच्यामुळं त्यांनी उद्योजक होऊ नये.
व्यवसाय करताना मुलांनी त्याची डेअरिंग असली पाहिजे उद्योग करण्याची, नाहीतर त्याला व्यवसाय चालू करून द्यायचा, त्यानंतर त्या पद्धतीने केला पाहिजे. त्याच्यामध्ये भांडवल पण लावलं जातं, भांडवल बाहेरून उपलब्ध करावं लागतं आणि तो व्यवसाय जर त्यांनी व्यवस्थित नाही केला तर मग प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे त्याची कॅपॅसिटी असली पाहिजे ते व्यवसाय करण्याची.
खेड्यातल्या मुलांना व्यवसायाचा आवड नाही. आवड नसल्यामुळं त्यांना वाटतं बा 10-15 हजार रुपये पगार असला नोकरी बरी, कोणाच्या तरी ताबेदारीत असला आपला ते एक महिना झाला पगार भेटला बास. जर आपण जर उद्योग करावा, पैसे जर गुंतवले जर बुडाले मग हाय एकर 2 एकर जमीन ती पण जाईल. मुलांना बिझनेस करायला इथं तेवढं हे नाही ना, गायडन्स करायला माणसं नाहीत ना तेवढे. घरचे आईवडील म्हणतात कामाला जाय, 500 रुपये रोज भेटला बास झाला, 300 रुपये गावंड्याच्या हाताखाली जाय, मग बिझनेस करते कुठून, पैसे तर पाहिजे ना.
मुलाच्या हातात पैसा आल्यावर थोडं वाया जातात, बिघडतात, वेगळ्या लाईनला जाणार आणि ते व्यवस्थितरीत्या त्या गोष्टीकडं काळजीपूर्वक लक्ष नाही देणार, म्हणून ते उद्योजक घडू शकत नाही. त्यांनी शहरात जाऊन नोकरीच केली पाहिजे.
शहरामध्ये जाऊन त्यांनी नोकरी केली पाहिजे किंवा त्या लेवलचे व्यवसाय असतात वेगवेगळे, त्या पद्धतीने त्यांनी शहरातलं मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
मी बी उद्योजक करून बघितला होता, ते फेल गेलेले आहे बरेचसे. त्याच्यामुळं माझं मत तेच आहे का उद्योजकात फेल जातं माणूस.
तुमचा उद्योग काय आहे? ही कल्पना कुठून आली तुम्हाला?
लोकांच्या समस्या कशा सोडवणार?
ग्राहकांना तुम्ही अधिकाधिक सेवा कशी देता?
दीपिंदर गोयलच्या गोष्टीमधून माझ्या डोक्यात एवढी एक आयडिया आली की पुढे जाऊन मग त्याचं मी हॉटेल पण बांधू शकते. हॉटेलसाठी लागणारे जे भाजीपाला आहे किंवा काय दुसरं आहे ते पण मी विकत आणू शकते. मग मी आधी काहीतरी छोटं असा काहीतरी छोटा उद्योग टाकीन आणि त्या छोट्या उद्योगापासून मी मोठा उद्योग सुरू करेन.
उद्योजक बनण्यासाठी काही वय पण नसतं. माझं स्वप्न आहे की मी एक टेलर काम करावं, कारण की आता गावामध्ये पाहिलं ते सगळे शहरामध्ये जातात, नवीन हे नवीन ते. त्यापेक्षा आपण एखादा कपडे घेऊन त्यामध्ये शिवलं तर मग ते गावाची पण जास्त हे होते आणि शहराकडे जातात, मग ते पण आपल्या काही घेऊ शकतात. पप्पा म्हणाले मला की तुझं काय स्वप्न आहे, तुला काय करायचं ते सांग मला. मी म्हणले मला असं पदावर का त्याच्यावर नाही राहायचं, मला एक असं छोटासा व्यवसाय करायचा, त्याच्यामध्ये माझा फायदा आणि दुसऱ्यांचा पण फायदा होऊ शकतो. मग ते म्हणाले की असं कसं काय होऊ शकतं, तुझा फायदा आणि त्यांचा पण फायदा. मी म्हणले होऊ शकतो.
तर मला जसं सरांनी सांगितलं तसं मला मी करीन, कोणाचे मार्गदर्शन घेईन आणि माझा पार्लरचा उद्योग सुरू करीन आणि जो थोडक्यात थोडा तो मोठा घेईन आणि मी त्याच्यात थोडं थोडं ॲड करीन, जसं ते शिवणकाम, मेहंदी काढणे, जसे लग्नाचं काही म्हणजे नवरीचे जसे मेहंदी काढणं, लेहंगा जसं घागरा शिवणं, असे मेकअप पण ते करणे. मग त्याच्यातून मी हा उद्योग सुरू करीन आणि माझा उद्योग हा मोठा करीन. आणि जसं सरांनी सांगितलं तसंच मी नाही का करीन आणि खूप माझा मन लावून काम करीन.
त्यांनी मला म्हणजे मार्गदर्शन अशा पद्धतीने केलं की मी प्रयत्न करत राहिले पाहिजे. मी ते प्रयत्न पण करणार आणि मी सक्सेस होणार.
जे केलंय आम्हाला वाटत नव्हतं बुवा असं करते म्हणून, एवढं बुवा त्यांच्यात हे आहे बुवा त्यांच्यात हौस.
त्यामुळं मुलांची प्रगती पाहून पालकांना बी हुरूप येतोय. शाळा शिकायला मिळाल्यामुळं, त्यांना प्रोत्साहन मिळाल्यामुळं आता वाटतंय मुलांना ते करू शकतात.
त्यापेक्षा एकटा पाहिजे आपण जे 2 जण आहे का 5 जण आहे.
शिक्षण करता करता उद्योग व्यवसाय त्यांनी करायला पाहिजे, पण त्याची ती कॅपॅसिटी पाहिजे.
नवे स्वप्न, नवा विश्वास,
नवी जिद्द, स्वजीवी.
स्वप्न, जिद्द, विश्वास.
मी होणार स्वजीवी.
मी होणार स्वजीवी. मी होणार स्वजीवी.
मी होणार स्वजीवी.